मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे भूतानमधील तिसरा ब्लॉग. तर ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपण दोन पर्यटन स्थळ पाहिला जाणार आहे भूतानमधील. एक सस्पेन्शन पूल आहे आणि एक वॉटरफॉल आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी भूतानमधील काही माहिती सांगतो. भूतानची लोकसंख्या किती आहे, पेट्रोल किती आहे, काय कसं आहे, कल्चर कसं आहे, सगळं सांगतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, पेट्रोलचा रेट पाहताय एकसष्ट पॉईंट तेहतीस रुपये आणि पाहू शकताय सातशे तेरा रुपयामध्ये साडे अकरा लिटर पेट्रोल आले मित्रांनो. तर मित्रांनो, मी आहे आता भूतानमध्ये आणि तुमचा भाऊ आला आहे भूतानला बारामती महाराष्ट्रात. इथनं पाहू शकता एम एच नंबरची गाडी आपली आणि आपण आपण आलेलो आहे भूतानला, ते पण पॅशन प्रो गाडीवर. मित्रांनो, सर्वसामान्य लोकांची गाडी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, भूतानमध्ये आल्यानंतर ना एकदम चक्क झालो मी की पेट्रोल इतकं स्वस्त, फक्त एकसष्ट रुपये पेट्रोल. आपण आता बंगालमध्ये होतो, तिथं एकशे पाच रु रुपये लिटर पेट्रोल होतं. तर मला मित्रांनो मागेच एका जणांनी कल्पना दिली होती की भाऊ पेट्रोल स्वस्त आहे तर इथं टाकू नका, डायरेक्ट भूतानला गेल्यावर टाकी फुल करा. तर पाहिलं तुम्ही सातशे तेरा रुपयामध्ये साडे अकरा लिटर पेट्रोल आलं, भाऊ मजाच झाली. तर मित्रांनो, आपल्या भारतापेक्षा भूतानमध्ये खूप स्वस्त पेट्रोल आहे. आणि पाहिलं पाहिलं गेलं तर हे पेट्रोल पंप आपल्या भारतातलेच आहेत, इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम. तरी आपल्या इकडे इतकं महाग काय आहे, भूतानमध्ये एवढं स्वस्त काय, हे कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करा मित्रांनो. असेच भूतानमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्याच्यासाठी फॉलो नक्की करा मित्रांनो. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर भूतानला आलाय का, जो काही का पॅशन प्रो गाडीवर इतक्या लांब येणं, तर फॉलो नक्की करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं कुठनं पाहताय ते पण सांगा मला, मी वाट पाहतोय तुम्ही कुठनं व्हिडिओ पाहताय हे पाहण्याची. मित्रांनो, तर मी भूतानमध्ये आलोय आणि भूतानमध्ये पाहिलं भेटलंय की इथं फुटबॉलचंच ग्राउंड दिसतंय, क्रिकेट बिकेट काय नाही इथं, फक्त ओनली फुटबॉलचं मोठं असं ग्राउंड आहे. आपण फुनसिलिंग ह्या गावात आहे आता, तर तिथं फुटबॉलची प्रॅक्टिस काय तर काही पोरं, अशा प्रकारे ग्राउंड आहे. तर चला, ग्राउंड दिसलं म्हणून मी आलो आणि आता जायचं आहे आपल्याला. इथं काय राहायची टेंटमध्ये सुविधा होय नाही आणि बाका हजार बाराशे रुपये द्यायला आता माझ्याकडे बजेट नाही तेवढं रूम घेऊन राहायला. बघूया ते काय होतंय. मित्रांनो, आपल्या जेवढ्या दोन तालुक्याची लोकसंख्या असती तेवढी लोकसंख्या एका देशाची, त्या देशामध्ये तुमचा भाऊ आलाय, ते पण आपली स्वतःची पॅशन प्रो गाडी घेऊन. तर मित्रांनो, मी आहे आता भूतानमध्ये आणि भूतानमधील आपण फुनसिलिंग या गावामध्ये, या सिटीमध्ये. तर मित्रांनो, भूतान हे इतकं छोटं शहर आहे, म्हणजे आपल्या जे तीन जिल्हे आहेत त्या तीन जिल्ह्यांचं क्षेत्रफळ मिळून जेवढं क्षेत्रफळ येईल तेवढं एका देशाचं क्षेत्रफळ आहे. आणि आपल्या समजा पुणे जिल्ह्यातले तीनच तालुके आहेत, त्या तालुक्याची लोकसंख्या मिळवली तर त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्या ह्या देशाची. ह्या मित्रांनो, मी आहे आता भूतानमध्ये, भूतानची लोकसंख्या फक्त आठ लाख आहे, आठ लाख. आम्ही मी जिथं राहतो बारामती, त्याची जवळपास चार लाख रुपये चार लाख लोकसंख्या आहे लोकांची, आणि ते डबल केलं तर भूतानची लोकसंख्या होईल. म्हणजे पुणे किती मोठं आहे लक्षात ठेवा मित्रांनो, पुणेचे एवढं मोठं आहे, आपला देश किती मोठा आहे. आणि भूतान हा एकदम छोटा देश आहे आणि त्यांना गर्दी अजिबात आवडत नाही, त्यांना लय लोकं आवडत नाहीत, त्यांना लय टुरिस्ट आलेले आवडत नाही, त्यांना मोकळं ढाकळं राहायला आवडतं, घराला घरं खिटून नाही, गाड्यांना गाड्या नाही. आता हे पाहू शकता हा रोड आहे, हा नॅशनल हायवे त्यांचा आणि तरी ह्याच्यावर गर्दी नाही आहे, अशा प्रकारचं आहे मित्रांनो. आणि त्यांचे तुम्ही मागं व्हिडिओमध्ये पाहिलं असेल नाही तर पुढं पाहताल, त्यांचे इथं नाही टुरिस्टचे जे ही आहे ना फी इतकी मागे की इथं येणं सगळी अफोर्ड करू शकत नाही आहे. आणि मी इथं चर्चा केल्यानंतर ना मला कळलं की भाऊ ते एवढे टुरिस्ट फी घेतात पण त्याचं काय करतात नक्की. तर मित्रांनो इथं एज्युकेशन वगैरे सगळं फ्रीमध्ये आहे. तर अशा प्रकारे आहे मित्रांनो. अशीच भूतानबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुमच्या भावाला फॉलो करा. तुमचा भाऊ आलाय भूतान फिरायला, ते पण पॅशन प्रो गाडी घेऊन आपली बारामती महाराष्ट्रातनं सर्वसामान्य लोकांमधीलच मी आहे मित्रांनो. तर सर्वसामान्य लोकांची गाडी घेऊन आलोय. मला एवढंच दाखवून द्यायचं आहे लोकांना की भाऊ सर्वसामान्य लोक पण फिरू शकतात, जे मोठे पैसेवाले तेच फिरू शकत नाही, आपण पण फिरू शकतो. आपल्याकडे जी गाडी त्याच्यात समाधानी राहून आपण फिरू शकतो. तर फॉलो नक्की करा मित्रांनो. चला बाय बाय. भूतानमध्ये आणि भूतानमध्ये आल्यानंतर नवे बिल्डिंगचे स्ट्रक्चर एकदम सेम टू सेम दिसतात तुम्हाला, पाहू शकताय. जे बिल्डिंग आहेत ह्या तरी आता पेंट वगैरे जुना झाला आहे पण ह्या दिसायला एकदम भारी दिसतात. आणि त्यांनी नव्हे मी आता वरती गेलो होतो डोंगरावरनं, तिथला एखादा फोटो असेल तर तुम्हाला दाखवल की भाऊ सगळ्यांची छतं एकसारखी केलेली आहेत एका टाईपमध्येच. वरनं पाहिलं की लगेच इंडिया आणि भूतान वेगवेगळं दिसतंय. आणि अशा टाईपमध्ये हॉ हॉटेल आहेत इथं. तर इथं राहण्याचा खर्च किती आहे मित्रांनो, तर राहण्याचा खर्च तुम्हाला नव्हे हजार रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंत हॉटेल मिळू शकते. जसं तुम्हाला तुमचं बजेट आहे त्यानुसार घेऊ शकताय. हजार रुपयावालं पण चांगलंच हॉटेल राहणार आहे. आणि अशा प्रकारे इथलं आर्किटेक्ट आहे पाहू शकताय. अशा प्रकारे ह्या बिल्डिंगचं इलिव्हेशन केलं जातं, ते डोळ्याला पाहायला खूप सुंदर दिसतंय. त्यांच्या म्हणजे बाल्कन्या वगैरे कमी आहेत पण जे दिसतंय छज्जा, छज्जामध्ये त्यांनी खूप इथं पाहू शकताय कशा प्रकारे डिझाईन केलेली आहे, त्यामुळं दिसायला खूप भारी दिसतंय. तर अशा प्रकारे इथले बिल्डिंग वगैरे आहे स्ट्रक्चर. तर हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आत्ता भूतानमध्ये. तर भूतानचं कल्चर कसं आहे मित्रांनो, तर भूतानमध्ये नाही मित्रांनो जवळपास ऐंशी टक्के लोक नाही बुद्धिझम फॉलो करतात. फक्त वीस वीस टक्के लोक अदर धर्मी आहेत, त्यात हिंदू वगैरे बाकीची पण आहेत. तर त्यामुळं इथं मॉनिस्ट्री वगैरे जास्त आहे. आणि इथं नाही मला एक पाहायला भेटलं, कुठल्या पण मंदिरात जायचं असेल किंवा ट्रॅडिशनल ठिकाणी जायचं असेल तर त्यांचा ट्रॅडिशनल ड्रेस ड्रेस घातल्याशिवाय एंट्रन्स नसती. तर त्यामध्ये लेडीजचा ड्रेस कसा आहे तर मी फोटो दाखवल, मी काढलेला फोटो आहे. आणि जेंट्सचा ड्रेस कसा आहे ते पण सांगतो. जेंट्सचं तर खालनं मोकळंच असतं गुडघ्यापर्यंत, वरनंच कोट घातलेला असतं. अशा प्रकारे इथलं ट्रॅडिशन आहे आणि इथलं कल्चर आहे. आणि इथं मोस्टली नॉनव्हेज जास्त प्रिफर केलं जातं. नॉनव्हेजमध्ये पण ते वेगळ्या पद्धतीचं नॉनव्हेज जातं, जसं तुम्हाला माहितीच असेल. तरी सांगायचं म्हणजे इथं गोमांसला प्राधान्य दिलं जातं. अजून जे डुक्कर असतं त्याला पण प्राधान्य दिलं जातं. अशा प्रकारचं इथलं खाणं आहे. आणि बेसिकली तर मी एका हॉटेलमध्ये गेलो होतो, त्यावेळेस मला कळलं की भाऊ इथे काय काय भेटतंय. मग मी ते तिथनं कल्टी टाकली, आपले वे चि चिप्स वेपर वगैरे घेतलं आणि डायरेक्ट व्हेज हॉटेल घातलं, असं आहे. तर मित्रांनो चला, अशा प्रकारचं इथलं कल्चर आहे आणि चांगलं आहे. म्हणजे ज्याची त्याची संस्कृती आहे, ज्याचं त्याचं हे आपण काही बदलू शकत नाही आहे आणि आपल्या हातात पण नाही बदलणं. त्यामुळं चांगलं वाटलं मला इथले लोक स्वभाव आणि एवढी बेस्ट बेस्टमध्ये बेस्ट आहे. तर मित्रांनो असेच भूतानबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तुमच्या भावाला फॉलो करा. तुमचा भाव आलाय भूतानला, ते पण आपल्या गाडीवर. हे सर्वसामान्य लोकांमधील माणूस, मी सर्वसामान्य माणूस पॅशन प्रो गाडीवर आलाय, शंभर सी सीच्या गाडीवर भूतानला पोचला तुमचा भाऊ. मित्रांनो तर भूतानमधले अशा ठिकाणी आलोय, पाहू शकताय तुम्ही की इथनं एकदम भारी व्ह्यू येतोय. दोन्ही साईडला बिल्डिंग आहे आणि मधनं असा रोड आहे, एकदम छोटा असा नॅरो रोड आहे आणि दोन्ही साईडला मस्त अशा बिल्डिंग आहेत. लय लवकर दुकानं बंद होते तिथं, पाच वाजताच अंधार पडतोय, तर साडेचारलाच दुकानं बंद व्हायला लागलेत. चला मित्रांनो तर जाऊया आपण आता सस्पेन्शन ब्रिज पाहिला भूतानमधील, कसा आहे काय माहीत नाही आहे मला. तिथंच एक वॉटरफॉल आहे, तो वॉटरफॉल पण पाहून येऊया. तर आपण आता सिटीच्या बाहेर निघतोय. मित्रांनो तर हे पाहू शकताय आमोची ब्रिज आणि वॉटरफॉल इकडं आहे. तर सस्पेन्शन ब्रिज आणि वॉटरफॉल पाहण्यासाठी चाललोय आपण, पण अंधार झालाय आता खूप. पाहूया. मला वाटतंय की आपण आपल्या इंडियात जाऊन कुठंतरी थांबावं पेट्रोल पंप वगैरे, आणि नंतर ना आपण परत रिटर्न येऊन उद्या सकाळ राहिलेला पार्ट कवर करावा असा माझा विचार आहे. बघूया कसं होतंय. उद्या सकाळी पण अकराच्या आतच निघायला लागेल अशा प्रकारचं आहे. चलो, कधी विचार केला नव्हता मी की मी माझी गाडी घेऊन भूतानमध्ये भूतानच्या रोडवर गाडी चालवल. तर मित्रांनो आपली पॅशन प्रो गाडी घेऊन मी आता भूतानमध्ये आहे आणि भूतानमध्ये गाडी चालवतोय. संध्याकाळी दिवस मावळायचा टाईम झाला आहे आणि इथलं वातावरण पहा, पलीकडं नदीमध्ये थोडं काम चालू आहे त्यामुळे इथं जरा धूळ झाली आहे, नाही तर एक नंबर. आणि भूतान हा पूर्ण डोंगरातला देश आहे. जसं आपण आपला सिक्कीम राज्य आहे त्याप्रमाणेच हे राज्य अशा प्रकारचं राज्य आहे. तर मित्रांनो आपण जो विचार केला होता तो सत्यात आल्यावर जो आनंद होतोय तो वेगळाच असतो. तो ज्यांनी ते करून पाहिले त्यांनाच माहिती आहे आणि जे खरे बायकर आहे त्यांनाच ही गोष्ट माहिती. तर चला मित्रांनो, तर आपण एक पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आलोय, सस्पेन्शन ब्रिज म्हणून आहे. तर ते ब्रिज पाहण्यासाठी आलेलो आहे. पाहूया कसा आहे ब्रिज, काय त्याचा इतिहास बितिहास जाणून घ्यायला पाहिजे होता, म्हणजे रील बनवायला सोपं पडलं असतं, नाही तर व्हॉइस ओव्हर करून टाकायला लागतंय. ओके, तर फायनली आलोय आपण आमाची ब्रिजवर. तर आमाची सस्पेन्शन ब्रिज. तर मित्रांनो, एवढं काय आपण ऑलरेडी नेपाळमध्ये असा पूल पाहिलेला आहे. तर हा पाहू शकताय, हा मला वाटलं हाच पूल दिसतोय मेन. तर तर हा सस्पेन्शन ब्रिज हा आहे असं आहे इथला. आणि ही खालनं वाहती ती आमाची रिव्हर आहे. ओके भाई, हिंदी आती ना?
हाँ आती है.
मराठी आती क्या?
नहीं नहीं नहीं, और जय मराठा.
नहीं आते. जय महाराष्ट्र. मित्रांनो, तर आलोय सस्पेन्शन ब्रिजवर. तर अशा प्रकारे हलतंय बघा, मीच हलवतोय. मला तर नाही भीती वाटत, पण मागची जी आहेत त्यांना भीती वाटते. अशा प्रकारचं आहे. हा, तर मित्रांनो, अशा प्रकारची आमोची रिव्हर खालनं चालली आणि मला वाटलं हाच ब्रिज पाहिला आलोय, तर हा ब्रिज पाहिला आलोय. ही केवढीच खोल आहे. मी ह्याच्यावरून हजार फूट उंच त्या डोंगराच्या लेवलला वरती होतो नेपाळमध्ये, इतका मोठा पूल होता. तर आता इथं फोटो वगैरे काढूया आणि निघूया. ओके, हा एक टुरिस्ट स्पॉट होता इथला. मित्रांनो, तर मस्त ठिकाण आहे, हवा बिवा एकदम जबराट सुटली, असं भारी वाटतंय ना ह्याच्यावर. आणि आता इथं बरोबर सेंटरला आलोय. इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा घेऊन हे पाहिजे होता, म्हणजे आला असता व्हिडिओ. हा पूल पण मो खतरनाक आहे. ओके, चलो मित्रांनो, तर कसे झेंडे हलतात मित्रांनो. तर हे भाऊ आहे, हे लई चौकशी करते.
हाँ,
हाँ भाई, इधर के लोग सिगरेट क्यों पीते हैं इतना?
इधर का लोग सिगरेट यूं कितना यूं पीता है।
नहीं नहीं, क्यों पीते हैं सभी?
अरे फैशन का बात नहीं है, वो एडिक्शन का बात है।
ये फैशन है. ओके ओके, क्या इधर ठंड ज्यादा है क्या है?
ठंड इधर तो इतना नहीं है, लेकिन ऊपर जाएगा ना वो हमारा कैपिटल तरफ थिम्पू
हाँ हाँ, किम्बू
टेम्पो
बहुत ठंड होगा।
बहुत पैसे ले रहे हैं यार इधर,
हाँ,
बहुत पैसा लग रहा है.
बहुत पैसा है, परमिशन बहुत महंगा है, इसलिए घूमने के में थोड़ा दिक्कत आ रहा है. पाँच दिन का पचास हजार हो रहा है घूमने का.
पाँच पाँच दिन का पचास हजार.
अभी किधर जाएगा?
हाँ, बाइक बाइक के साथ.
कहाँ कहाँ घुमा?
नहीं नहीं, हो रहा है मतलब.
अभी किधर जाएगा?
अभी तो मैं इंडिया जाऊंगा, कल सुबह फिर आ जाऊंगा,
आगे किधर घूमेगा?
आके इधर ही घूमूंगा मैं. तो बेसिकली मेरा ये घूमूंगा तो मैं टूरिस्ट स्पॉट से जगह उसका कल्चर क्या है, उधर पेट्रोल का रेट क्या है, ये लोगों को जानने में दिलचस्पी रहता है.
इधर भी आए तो जरूर जरूर घूम।
इधर का मार्केट कैसा है.
इधर का petrol rate sixty one point seven है अभी।
Sixty one point three three.
हाँ।
सिक्सटी वन पॉइंट है और इंडिया में एक सौ छः रुपये.
Okay ओके, चलो.
हाँ ठीक है.
MH backpacker.
Okay okay चलो. चला मित्रांनो, आता माझ्याकडं मेमरी एवढी कमी आहे ना, नाही तर मी सगळ्यांना घेतलं असतं. मला लई जण भेटतं आणि ये गाडी आ जात आहे, ये गाडी आ जात आहे, ये गाडी आ जात आहे असंच म्हणतात सगळी. मित्रांनो, तर इथं विचारूया स सरांना. सर, हेलो सर, इधर टेंट लगा के रुक सकते हैं क्या?
टेंट किधर है?
हाँ, इधर स्टे करने के लिए.
नहीं नहीं नहीं, जो तो परमिशन चाहिए, परमिशन।
उसकी परमिशन किधर लेनी पड़ेगी?
टेंट मतलब किधर है?
मतलब किधर भी टेंट लगाने की इधर ये किधर है टेंट लगाने की जगह?
वो ऐसा तो हमको हमको नहीं देगा सर। टेंट लगा कर एक रुपये नहीं देगा।
नहीं क्या?
जी सर, नहीं देगा।
ओके
वो तो पर पूछना पड़ेगा ना, तो हम देखा सिटी का वो पूछना पड़ेगा। तो वो लोग भी टेंट लगा के परमिशन नहीं देगा वो शायद, आज तक तो नहीं था ना।
ओके ओके okay okay okay. तर मित्रांनो, आलोय परत बॉर्डरपाशी आता. हे मित्रांनो, तर आपण ब्रिज पाहायला गेलो होतो सस्पेन्शन, तो ब्रिज पाहून आपण आता रिटर्न आलोय सिटीकडे. तर चला, ते म्हणतात की इमिग्रेशन ऑफिस आहे तिथं विचारा की टेंट लावाय परमिशन भेटेल का नाही. इथं टेंट लावायला अलाउड नाही आहे. टेंट लावायला अलाउड नसेल तर आपल्या परत इंडियात जायला लागेल, उद्या सकाळी परत इकडे यायला लागेल. असं आहे, बरेच लफडे आहेत. बघूया आता, करूया काहीतरी. ओके चलो. मित्रांनो, ते हे इमिग्रेशन ऑफिस आहे इथलं. तर आता इथं पार्किंगला कुठं लावायची गाडी तीच पाहायला लागेल आपल्याला आणि ऑफिसमध्ये जाऊन विचारूया. चलो इथं लावू. टू व्हीलर पार्किंग झोन किधर ही नहीं लग रहा है मेरे को. मित्रांनो, जर आपल्याला बाय रोड बाहेर देशात जायचं असेल तर तिथं इमिग्रेशन ऑफिस असतं. हे असंच भूतानचं इमिग्रेशन ऑफिस आहे. तर इथं आपल्याला जर भूतानमध्ये एंट्री करायची असेल स्वतःची गाडी घेऊन तर इथं तुम्हाला इमिग्रेशन ऑफिसला यायचं असतंय आणि तिथनं परमिशन काढायला लागते. त्यामध्ये स्वतःची परमिशन तुम्हाला स्वतःला जायचं असेल तर बाराशे रुपये परमिशन आहे आणि तुम्हाला गाडी घेऊन जायचं असेल स्वतःची तर गाडीची साडेचार हजार रुपये परमिशन आहे. असं परमिशन आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला गाईड पाहिजे, गाईड असला तरच तुम्हाला इथं परमिशन भेटते, अशा प्रकारचं आहे. तर तुम्ही कुठल्याही देशात गेला तर तुम्हाला असं इमिग्रेशन ऑफिस भेटेल. जर जे बाईकवर प्रवास केला आहे किंवा करणार आहेत त्यांना माहिती आहे सगळं. चला बाय बाय आणि फॉलो करा असेच भूतानमधले व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, तर फायनली निघतोय आता. इथं काय टेंट लावायला जागा नाही भेटली आणि इथं परमिशन पण नाही आहे. तर आपण आता बाहेर निघतोय आज आणि पुढं जाऊन आपण एक्झिट बी करतात आपले.
ओके, स्कॅनर काढून ठेवायला लागेल, स्कॅनर काढून ठेवू आपण. मैम हेलो, मेरे को कल सुबह आना पड़ेगा तो अ, फिर से अ, बनाना पड़ेगा क्या ये?
Yes yes
कल कल वापस आना है मेरे को तो फिर से ये कोड बनाना पड़ेगा क्या?
Camera on छ?
नहीं ना, ये चार्जिंग चालू है, इसके लिए लाइट लग रही है.
Camera M H four two A B B double one three six गाडी नम्बर.
हाँ हाँ, यस यस.
ओके,
कल फिर से बनाना पड़ेगा क्या आना है तो?
अब फेरि एन्ट्री गर्ने, यस्तो एन्ट्री गर्नुपर्छ नि।
Okay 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 okay, thank you.
Let's go.
तर मित्रांनो, तर फायनली आपण एक्झिट करतो इथनं भूतानमधनं. काय जबराट दिसते कमान राका संध्याकाळच्या वेळ. चलो, बॅग पडायची गाडी.
कहाँ रहे? उधर उस साइड पे
उधर है क्या? ओके ओके, चला जाऊँ क्या मैं?
जाओ, एंट्री कराना होगा। क्या है इसमें?
बैग है सामान, मतलब मैं टूरिस्ट हूँ, ऑल इंडिया को.
कहाँ से आ रहे हो?
मैं पुणे महाराष्ट्र से. सुबह मिले थे हमारे इधर के भाई थे इधर ड्यूटी पे. ओके आ, सर मैं बारामती स्लीपिंग बैग है, टेंट है, ये सब है.
क्या है बड़ा भाई
ओके हाँ, मैं ट्रैवलर हूँ.
ट्रैकिंग वाले?
मैं आ, पुणे महाराष्ट्र से आ, तीन देशों की यात्रा कर रहा हूँ, भारत, नेपाल, भूटान और म्यांमार.
हाँ
ओके, तो इसके लिए आ, रुका था मैं इधर. मेरे को बताइए सर, इधर कैंपिंग साइट किधर है जिधर टेंट लगा सके?
भाई, यहाँ मैं अभी कुछ कह नहीं सकता, हम भी नए नए आए हुए हैं अभी
ओके ओके ओके. हमारे महाराष्ट्र से बंदा है क्या कोई?
महाराष्ट्र का।
सुबह मिले थे मेरे को. ओके चलो.
मित्रांनो, तर मोबाईलने लईच प्रॉब्लेम दिला इथं बघा. थाळी खाऊन झाल्यानंतर ना हे कॅमेरा चार्जिंग झालाय आता शिक. तर पाहू शकता इथं पनीरची सब्जी होती आणि इथं चार रोट्या होत्या, असं खाल्लंय मी. खाल्ल्यानंतर ना मोबाईल कॅमेरा ऑन झाला. तर चला आता इथं राहायची सोय हा भाऊ म्हणतोय आणि रूम घेतली त्यासोबत चल म्हणतोय राहायला, पण बघूया कसं होतंय. नाही तर आपल्याला टेंट लावायला पण एक ठिकाणी जागा आहे. आपण गाडी ऑलरेडी पोलीस स्टेशनच्या तिथं लावून आलेलो आहे, तिथनं गाडी घ्यायची आणि मग जायचं आपल्या पुढं. मित्रांनो, तर आता काय झालंय, आपल्याला जिथं जेवाय आपण थांबलो होतो मित्रांनो, तर आपण जिथं जेवायला थांबलो होतो तिथे एक यू पीचा भाऊ भेटला, त्यांनीच आज राहण्याची व्यवस्था केलेली. तर गाडी आपली पोलीस स्टेशनलाच लावलेली. मी मगाशीच पोलीस स्टेशनला इथं बॉर्डरला जयगावमध्ये की आपण राहू शकतोय का नाही याच्यासाठी आलो होतो विचारायला. तर आपली राहणे इथं टेंट लावायची सोय नाही झाली, पण दुसरा एक पत्रकार भाऊ होता, तो आपली सोय करत होता. पण इथं आपल्याला त्यांनी सोय केली, त्यामुळे आपण इथनं निघतोय. आता गाडी इथंच पार्किंगला लावतोय पोलीस स्टेशनला, त्याच्यात इथं पार्किंगची सोय नाही आहे आणि आपण जाऊया. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आता भारत भूतान बॉर्डरवर. तर आपण आहे आता जयगावमध्ये आणि आपण गेलो होतो फुनसिलिंग हे भूतानमधलं शहर आहे, तिथं गेलो होतो. पण तिथं नाही रात्री राहण्यासाठी कॅम्पिंग करण्यासाठी कुठेही जागा नव्हती आणि हजार रुपये ते दोन हजार रुपये रूमचे चार्ज होते आपण घेणे होतं. तर मी काय केलं, म्हणलं आपण परत भारतात यावं आणि टेंट लावावं आणि उद्या सकाळी परत भूतानला जावं, अशा प्रकारे मी विचार केला. इथं भारतात आलो तर इथं आल्यानंतर न राहायसाठी एका ठिकाणी टेंट लावायची सुविधा झाली होती. तर तिथनं मी जेवायसाठी गेलो तर हा भाऊ आपला भेटला, हा आपला उत्तर प्रदेशमधला भाऊ आहे. तर भावाला भेटून भारी वाटलं. तर मी जेवत होतो, तर मी व्हिडिओ बनवतो हे पाहून भाऊ माझ्या शेजारी येऊन बसला जेवायला. मग बोलणं झालं, जेवता जेवता भाऊ म्हणला मी रूम घेतली, तर माझ्या रूममध्ये ये, मी एकटाच आहे आणि भाऊ सेल्स मध्ये आहे, सेल्स ऑफिसर आहे तो कुठल्या तरी कंपनीचा, त्यामुळे तो फिरत असतो आणि अशा प्रकारे आहे. तर भाई क्या बोलोगे आप, कैसा लगा?
बहुत अच्छा लगा भाई से मिलके.
तर मित्रांनो, अशी माणसं चांगली माणसं भेटत राहतात. आता मी मी त्या भाऊला, भाऊ स्वतःच आला माझ्याकडं, भाऊनी इतकं चांगला मनाने म्हणला की भाऊ बाई आप इतने दूर से आए हो. भाऊची माझी पहिले तर जेवण होतं तोपर्यंत मग ही झालंय, बोलणं झालं. त्यानंतर ते म्हणलं आपका रहने का क्या इंतजाम है, तो मैं म्हणलं मेरे को तो टेंट लगाना है. भाई बोला मैंने रूम लिया है तो मेरे साथ आ जाओ, अब ऐसा भी मैं अकेला ही हूँ. तर इथं आल्यावर परत काय झालं, ते रूम हॉटेलवाला आहे ना, ते नाही म्हणलं एका रूममध्ये तुम्ही दोघं राहू शकत नाही, तर भाऊने माझ्यासाठी सेपरेट रूम घेतली. तर धन्यवाद आपका भाई, आपसे मिलके बहुत बढिया लगा.
Thank you.
मित्रांनो, तर तुम्हाला काय काय म्हणायचं, फॉलो नक्की करा मित्रांनो, अशी चांगली माणसं भेटत राहतात. चलो भाई.